मित्रो, पहिल्या भागामध्ये आपण बघितलेलं आहे सकारात्मक दृष्टिकोन आणि सकारात्मक विचाराचा मानसिक स्वास्थ्याशी, यशाशी कसा संबंध आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पना याचा आपल्या जीवनात काय उपयोग होणार आहे. मग यश प्राप्तीमध्ये म्हणा किंवा आरोग्य उत्तम ठेवणंसुद्धा एक यश आहे. फक्त पदवी, पदविका, नोकऱ्या मिळवणं म्हणजेच यश नाही, पण आरोग्य उत्तम ठेवणंसुद्धा यश, फार मोठं यश आहे. मानसिक स्वास्थ्यच नसेल आणि काही जरी आणून ठेवलं ताटामध्ये तर काय उपयोग आहे, जे ताटात प्राप्त करण्यासाठी तुम्ही खूप मेहनत करताय. त्यामुळे मानसिक आरोग्याला फर्स्ट प्राधान्य दिलं पाहिजे. त्यामुळं आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की या भावना आपण जास्तीत जास्त सकारात्मक भावना तयार करणं, सकारात्मक कल्पना तयार करणं हे आपल्या यशासाठी, आरोग्यासाठी फार आवश्यक असते. त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं असते. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या आयुष्याचं चित्र कसं असेल याची कल्पना करा आणि ती लिहून काढा. आपलं आरोग्य यशस्वी, आरोग्य संपन्न कसं असेल, त्यासाठी काय करावं लागेल. जोपर्यंत तुम्ही मी आरोग्य संपन्न आहे, मी जोपर्यंत यशस्वी आहे आणि मी यशस्वी होऊ शकतो, मी आरोग्य संपन्न होऊ शकतो, यावर तुम्ही जोपर्यंत विश्वास ठेवणार नाही, कारण कल्पनेमध्ये विश्वासाला महत्त्वाचं स्थान असते. तुम्ही विश्वास ठेवावा लागते असं असं आहे. कल्पनेमध्ये काय असते, कधी कधी कल्पनेमध्ये जे नाही ते पण आहे असं तुम्हाला मान्य करावं लागतं. कल्पनेमध्ये जे नाही ते आहे असं मान्य करणं हा कल्पनेचा एक भाग आहे. जे छोटं आहे पण ते खूप मोठं आहे असं मान्य करणं. आणि जेव्हा आपण ते कल्पना आता नाही जरी अस्तित्वात तरी ती आहे म्हणून मान्य करतो, मग ती कशी प्राप्त करायची या संदर्भामध्ये मग वेगवेगळ्या कल्पना समोर यायला लागतात. त्याला इंग्रजीमध्ये आयडिया म्हणतात.
लक्षात आलं? आयडिया हा सुद्धा, आयडिया एखादी समस्या आहे, एखादा प्रश्न आहे, एखादी अडचण आहे, एखादा विषय आहे, त्याबद्दल वेगवेगळ्या कल्पना करणं हे आयडियामध्येच अभिप्रेत आहे ना. ध्येय साध्य करण्यासाठी विविध उपायांची शक्यता पडताळून पाहणे, ती वस्तू निर्माण करणे, ती वास्तू निर्माण करणे, तो रस्ता निर्माण करणे, ती परिस्थिती निर्माण करणे, तशी मनस्थिती निर्माण करण्यासाठी सुद्धा कल्पनेचं साह्य महत्त्वाचं ठरतंय. मूर्ती आहे, चित्रकला आहे, साहित्य आहे, शोध आहे, या पाठीमागं कल्पनाशक्तीचा अतिशय मोठा भाग आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला अमेरिकेतील एखादी बातमी तुम्ही वाचली, एक भिकारी होता आणि एक राजाची पोरगी होती, म्हणजे तिथल्या मुख्य व्यक्तीच्या असं या अर्थानं त्याचं प्रेम झालं. आता मला सांगा, हे सगळं सहज तुम्हाला एक डोक्यामध्ये कल्पना निर्माण करायची आहे, नाही ते तसं काही. मग आता ते काय बोलत असतील एकमेकाला, त्यांची भाषा काय असेल? आता ती त्यांच्या भाषेत बोलतील. तुम्हाला मग मराठीचा प्राध्यापक असाल, मराठीचा साहित्यिक असाल तर तुम्ही ते मराठीत लिहावं लागेल. आणि ते जर एकांतामध्ये किंवा बेडरूममध्ये झोपून बोलत असतील, एकांतात दार खिडक्या सगळं लावून, तर तुम्हाला तिथेही काय बोलतील याची कल्पना करावी लागते आणि हे कल्पना करून तसं लिहावं लागतं. कल्पना सुद्धा करण्यासाठी अभ्यास लागतो. अभ्यासाच्या आधारावर केलेल्या कल्पनाला संभाव्यता, हो संभाव्य आहे असं असं वाटते वाचकांना, आणि अभ्यासच नसेल तर असंभाव्य वाटते. एखादी कल्पना केलेली आहे, पहाटे दुपारी 1 वाजता न्याहारी घेऊन चाललेली आहे. न्याहारी ही सकाळी करायची गोष्ट असते, दुपारी नाही, दुपारी जेवण असते. म्हणजे आपल्याला कल्पना करण्यासाठी देखील अभ्यासाची जोड असावी लागते. हां, मी सांगत होतो की ते दोघंजण काय बोलले ते एखाद्याने लिहून ठेवलं आणि ते म्हणायला लागलं पुढच्या काळात हे सत्यच आहे, हे खोटं नाही, हे कल्पना नाही, तर हे वास्तव आहे असं म्हणून तो जर दावा करायला लागला तो साहित्यिक, तर त्याच्यावर समीक्षा करताना तो म्हणू शकतो एखादा समीक्षक, ते दोघं बेडरूममध्ये दारं खिडक्या गेट सगळं लावून दोघंच एकांतामध्ये बोलत होते, आणि मग तू काय ते बोलत असताना, त्यांचा शृंगार चालू असताना तू त्यांच्या बाजूला झोपला होतास का, असा प्रश्न उपस्थित केला जातो. म्हणजे हे म्हणजे चिकित्सा करण्यासाठी सुद्धा, समीक्षा करण्यासाठी सुद्धा कल्पनेचा आधार घ्यावा लागतो. म्हणजे या क्षेत्रातलं म्हणजे साहित्य क्षेत्रातलं यश संपादन करायचं आहे, म्हणजे साहित्यिक बनायचं आहे, साहित्य लेखन करायचं आहे, लोकांना आवडेल, पटेल, रुचेल, त्यामध्ये यश साध्य करायचं आहे, प्रसिद्ध व्हायचं आहे, तर तिथं कल्पनाशक्ती तुम्हाला मदत करते त्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी. आणि तुम्हाला समीक्षक व्हायचं असेल तरी तुमची कल्पनाशक्ती तुम्हाला मदतीला येत असते. अरे असं असू शकत नाही, असं कसं असेल, असा विचार हे कल्पनेचाच एक भाग आहे. पतंजली यांनी ज्यांनी योगशास्त्राबद्दल लेखन केलेलं आहे, पतंजलीने कल्पनेला भ्रम म्हटलेला आहे. भ्रम, कल्पना, कल्पनेचा तो कल्पना हे भ्रम सुद्धा असतेच. आता उदाहरणार्थ एकदा भ्रम आणि वास्तव याच्यातला काय फरक आहे असं एका शिक्षकाने विद्यार्थ्यांना विचारलं. सर, तुम्ही शिकवता हे वास्तव आहे, सर तुम्ही शिकवता हे वास्तव आहे, पण आम्हाला समजते असं जे तुम्हाला कल्पना करता, तुम्हाला जे वाटतं, कल्पनेमध्ये वाटणं असते आणि कल्पना करता, तो तुमचा भ्रम आहे. म्हणजे ती वस्तुस्थिती नसते, तिथं कल्पना असते, आणि जे असते ती कल्पना नसते, ते वास्तव असतं. लक्षात आलं? किंवा ते वास्तव असूनही जगासमोर जे आलेलं नाही ते आणण्याचा जो प्रयत्न तुम्ही करता, तुम्हाला ते वास्तव वाटते, पण जगाने जे पाहिलं नाही, अनुभवलेलं नाही, त्यांच्यासाठी ती कल्पना वाटते. एकच गोष्ट कल्पना वाटते आणि एकच गोष्ट वास्तव असते. आणि जे गोष्ट वास्तव असूनही कल्पना वाटते, कल्पना असूनही काही जणांना वास्तव वाटते. आता कल्पनेलाच वास्तव समजण्यातून अंधश्रद्धाचा जन्म होत असतो असं काही जण म्हणतात. कल्पनेला वास्तव समजून जगणं म्हणजे नकाशावर पाय टाकून जाणं आहे. नकाशावर पाय टाकून कसं प्रवास करता येईल?
लक्षात आलं? तो एक दिशादर्शक असतो फक्त. म्हणजे कल्पनाचा वापर किती करायचा, किती नाही करायचा याचा उपयोग. सगळ्याच कल्पना ह्या सकारात्मक नसतात, सगळ्याच कल्पना ते वास्तवात रूपांतर होतील असं नाही. म्हणून जे नाही ते पाहणं हा कल्पनेचाच भाग आहे, जे आहे ते मोठं करून पाहणं हा कल्पनेचाच भाग आहे. तर मित्रो, कल्पना हा सुद्धा एक विचार आहे. आणि कल्पनेला काही जणांना असं मानसिक कल्पना म्हणजे खोटा अभिप्राय असं जे म्हटलेलं आहे, हे मनपटला, कल्पना ह्या मनपटलावर असतात आणि त्या अंतर्मनातून कल्पनांचा वेगवेगळा ओघ बाहेर येत असतो. कल्पना करणे म्हणजे काय? एखाद्याची प्रतिमा तयार करणं, आपल्याला असं वाटणं, काय कल्पना छान आहे असं वाटतं. आणि एखादी छान कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी समाज जेव्हा प्रयत्न करतो ती कल्पना वास्तवात येते. काही जण गाव, आदर्श गावाची एक कल्पना होती, पण काही जणांनी ते आदर्श गाव निर्माण करून केलेलं आहे. शहरामधले शहर पाहिलं आणि शहरासारख्या अनेक सगळ्या सुविधा आपल्या गावात असाव्या अशी कल्पना केली आणि तशाच स्वरूपाच्या आणि त्या शहरापेक्षाही चांगल्या गोष्टी गावात आणून दाखवण्याचंही काही जणांनी काम केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कल्पना करता येते आणि कल्पनेवर एकदा प्रेम निर्माण झालं, कल्पना म्हणजे एक मुलगी नाही, त्या कल्पनेवर तुमचं प्रेम झालं आणि तर तुम्ही ती वास्तवात आणण्यासाठी प्रयत्न करता. वास्तवात नाही पण आहे असं मानणं हा कल्पनेचा भाग आहे, हे तुम्हाला मी अगोदर सांगितलं. आता कल्पना नकारात्मक असतात आणि सकारात्मक असतात. आता नकारात्मक कल्पना तुम्हाला अपयश देतात, तुम्हाला रोगी बनवतात. उगाच असं वाटणं माझ्या शरीरामध्ये हे हे रोग आहे, मला माझ्या पोटामध्ये अमुक अमुकच व्हायला लागलेलं आहे, व्हायले व्हायले व्हायले, अरे बाबा बाबा, असं उगाच असं बोलत राहणं सातत्यानं, याच्यातून तुम्ही रोगी बनता. एका बाईला असं वाटायचं की माझ्या पोटामध्ये सापाचं पिल्लू आहे, नव्हतं पण वाटणं, याला कल्पना म्हणतात. हा कल्पनेचा एक भाग आहे. मग ती याला अनेक डॉक्टरांकडे नेण्यात आलं आणि तपासण्यात आलं, सोनोग्राफी करण्यात आलं, परंतु ते नव्हतं, ते सापडेल कसं? पण ती बाई म्हणाली, अरे बापा तुला कोण पास केले, कसा डॉक्टर झालास, का काप्या मारून पास झालास काय, नकला करून पास झालास काय, मला दिसाले आणि तुला कसं दिसत नाही.
तर तेव्हा ते डॉक्टराला, अनेक डॉक्टरांना कडे गेल्यानंतर शेवटी एका डॉक्टरकडे नेले. तो मानसशास्त्राची चांगली जाण असणारा होता. तेव्हा त्यांनी सांगितलं की हो बाई, तुमच्या पोटामध्ये सापाचं पिल्लू आहे, आपण काढू. ते बाईला खुश झाली, बापू तूच खरा अभ्यास करून पास झालास म्हणली ती बाई. मग कंपाऊंडरला बोलवण्यात आलं, सहाय्यकाला, आणि सांगितले की सापाचं पिल्लू मारून आण. तोपर्यंत त्या बाईला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं, झोपवलं, जरासं पट्ट्या फिट्ट्या बांधल्या आणि थोड्या वेळात तो सहाय्यक आला, कंपाऊंडर आला आणि म्हणाला की घेऊन हे आणला, साप आणला त्यांना. आणि त्या बाईला, अरे बाबा पिल्लू सापडलं नाही का? नाही नाही, पिल्लू सापडलं नाही. मग त्या काचेच्या बरणीत ठेवण्यात आलं. त्या बाईला गुंगीचं औषध देण्यात आलेलं होतं, थोडं पट्ट्या पिट्ट्या बांधून. त्या बाईला दाखवलं, बाई हे तुमच्या पोटात निघाला. ती म्हणाली, साहेब मला तर एवढाच वाटला होता, एवढा कसा राय बाई, मोठा झालाय म्हणले. बरोबर साहेब, बरं झालं, काही का असे ना, गेला निघून, बरं झालं गेला निघून. तिला असं वाटायला लागलं आणि मग ती खुश झाली, साहेब आता मस्त वाटायला बघा साहेब, आता मी खूप दिवसापासून आनंदाने जेवले नाही, आज जेवू का? जेव बाई म्हणलं. जेवण चालू होतं. गंगूबाई, लक्ष्मीबाई, सागरबाई, कल्पनाबाई अशा अनेक बायका तिला बघायला गेल्या. आणि मग बघायला गेल्यानंतर त्या ठिकाणी एक बाई म्हणाली, माय मोठा साप निघाला, बरं झालं बाई म्हणली. हो माय, सगळ्या म्हणल्या बरं झालं. ती म्हणली बरं झालं, पण मला एक शंकाच आहे म्हटली. आता ही शंका वाटणं सुद्धा तिच्या एक कल्पनेचाच एक भाग आहे. ती म्हणाली, बाई एवढा मोठा साप निघाला, पण त्यांना मध्ये आता अंडे किती दिलाय की म्हणली, आता अंड्याचे पिल्ले किती होतात की. आता मला सांगा, ही जी तिची कल्पना आहे वास्तवात नाही आहे. जिला वाटत होतं ते पण वास्तव नव्हतं. मग ती बाई पुन्हा कल्पना करायला लागली, जे नाही त्याला खरं मानू लागली. तेव्हा म्हणाले, हो ग माय, आहेत अंडे आहेत, एवढे एवढे आहेत. आणि मग ती रडायला लागली आणि ती पुन्हा निर्वस झाली, उदास झाली. मित्र, म्हणजे ह्या अशा चुकीच्या कल्पना मनात धरून बसलेल्या माणसाचं आरोग्य चांगलं राहत नाही, किंवा चुकीच्या कल्पना जे करून बसतात त्यांचं ते यशस्वी होत नाहीत. मी यशस्वी होऊ शकत नाही असा विचार जेव्हा मनात येतो तेव्हा यशस्वी का होऊ शकत नाही याचं मन कल्पना करायला लागते. मग तिथं मग यशस्वी होऊ शकत नाही असा नकारात्मक विचार, तशी नकारात्मक चित्र आपण डोळ्यासमोर जेव्हा आणतो तेव्हा मग त्यामध्ये अडथळे, अडचणी, समस्या, प्रश्न, कट कारस्थानं, मग त्या कट कारस्थानाला, त्या अडथळ्याला, गतिरोधकाला आपण काही करू शकत नाही, मग काहीच न हो आता आपलं, म्हणून माणूस एकदम निष्क्रिय होऊन जातो, उदास निराश होतो. यामुळे आरोग्यसुद्धा खराब होऊन जाते आणि यश तर बाजूलाच राहते. त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जर कल्पना केली नसती स्वराज्याची, तर स्वराज्य निर्मितीसाठीच्या जे काही त्यांच्या उपाययोजना त्यांनी केल्या, जी माणसं जमा केली, त्यांना शिक्षण दिलं, त्यांना प्रशिक्षण दिलं, जे त्यांचं जगणं भव्यदिव्य स्वतःचं केलं आणि त्या भव्यदिव्य जगण्यावर अनेक जण जीवापाड प्रेम करून महाराजांच्या जगण्यापेक्षाही महाराज स्वतःच्या जगण्यापेक्षाही महाराजांचं जगणं अति आवश्यक आहे म्हणून स्वतः अनेकांनी लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये ही भावना आणि भूमिका घेऊन अनेकांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे आहेत, जिवाजी महाल आहेत, काशीद जे आहेत, अशा अनेकांची आपल्याला नावं घेता येतात. तानाजी मालुसरे जे आहेत, अनेकांची नावं आपल्याला घेता येतील त्या अनुषंगानं. तर मला ह्या निमित्तानं सांगायचं आहे की महाराजांनी मग त्या कल्पना जेव्हा केल्या, मग त्यांना किल्ले बांधण्याची, किल्ले मजबूत बांधणे, शस्त्रास्त्र, किल्ले शत्रू कसा येईल त्यावर आपण कशी मात करायची, केव्हा सवाऱ्या <clears throat> मोहिमेवर जायचं, कधी जायचं नाही, ह्या सगळ्या आयडिया, सगळ्या कल्पना आधी केल्या आणि ते वास्तवात आणल्या. मग स्वराज्य हे जगातलं सर्वश्रेष्ठ पद्धतीनं तयार केलं, अतिशय मुठभर लोकांच्या बळावर आणि मोठ्या संकटाला मात करण्याचं सामर्थ्य सकारात्मक त्या ठिकाणी आले. आणि ह्या कल्पनेला मी प्रत्यक्षात आणू शकतो यासाठीची संकल्पाची जोड द्यावी लागते आणि त्यासाठी नियोजनाची जोड द्यावी लागते. त्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि त्यासाठी अंमलबजावणीसाठी परिश्रम, आपली क्षमता, आपलं कौशल्य, आपली बुद्धी वापरावी लागते, आपलं आंतरिक सामर्थ्य वापरावं लागतं, तेव्हा त्या कल्पना प्रत्यक्षात येतात आणि मग यशस्वी होतो माणूस, आरोग्य पण संपन्न राहते. आता तुम्हाला समजा, तुम्हाला जर असं म्हटलं की माझ्या स्वप्नातलं भारत, माझ्या स्वप्नातलं गाव, माझ्या स्वप्नातला राजकारणी, माझ्या स्वप्नातला अमुक, माझ्या स्वप्नातला तमुक, अशी कल्पना करा तुम्ही. आणि मग तुमच्या स्वप्नामधला कसा वास्तवात असा आहे, पण तुमच्या स्वप्नात असं असेल, असा जर विचार केला तर तुम्ही तशा पद्धतीनं तुमचं मन काम करायला लागते, तुमची बुद्धी काम करायला लागते, तुमचं शरीर काम करायला लागते आणि त्या क्षेत्रात तुम्ही यशस्वी होऊ शकता होता. काही कल्पना हे आपोआप येतात आणि काही कल्पना कराव्या लागतात. आणि कल्पना लिहून काढा, कारण कल्पना ही फार मोठी संधी असू शकते तुमच्यासाठी. कल्पनाकडे कल्पना म्हणून सोडून देऊ नका. कल्पना ही तुमची श्रीमंती आहे, तुमचीच नाही तर या जगाची श्रीमंती आहे. एखाद्या चांगल्या कल्पनेतून मोठमोठे शोध लागतात. वाफेच्या इंजिनाचा शोध, समजा कुठेतरी वाफ त्या माणसाने बघितलेल्या वाफेमध्ये शक्ती असते आणि त्या शक्तीचा उपयोग करून एखादी गोष्ट तयार करू शकता येते, हा विचार त्याच्या डोक्यात आला, त्यातून त्यांनी ते तशी निर्मिती केली. आकाशात उडणारं पाखरू किंवा बघितलं, त्यातून विमान तयार करायचा शोध कदाचित त्यांना लागला. म्हणजे कोणाला कोणत्या कल्पना सुचतील हे सगळेच काही सगळं सांगत नसतात ना. किंवा असं वैमानिक होण्याचा कल्पना आकाशात उडणारे पक्षी पाहून झाले, अशा पद्धतीने APJ Abdul कलामांच्या संदर्भात सांगितलं जातं. तर मला सांगायचे या निमित्ताने कविता निर्मिती करायचं आहे. कविता ही कल्पनाशक्तीच्याच बळावर निर्माण होतात. आता हे सुद्धा मी अनेक सांगितलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सकारात्मक शक्तीचा उपयोग केल्यामुळे अनेक उपाय सापडतात, अनेक संधी दिसतात. आणि तर नकारात्मक कल्पनांचा उपयोग करत गेल्यास तर तुम्हाला संकटे दिसतात. त्यामुळे अधिकाधिक सकारात्मक कल्पनांचा निर्मिती करत करत आयुष्य जगा, तुम्ही यशस्वी व्हाल. त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा करा. तुम्हाला अनेक कल्पनाशक्ती विकसित होण्यासाठी धारणा करणे किंवा एखाद्या विषयाबद्दल तुमचा एखादा विषय तुम्हाला सतावतोय, त्याच्यात उपाय सापडत नाहीत, काही कल्पना, काही काय करावं सुचत नाही. सुचणं हे कल्पनेचा आत्मा आहे. काही सुचत नाही तर ते तुम्हाला लिहून काढा. लिहिल्यानंतर परत लिहायला सुरू करा. तुम्हाला अजून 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 काही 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 सुचत जातं. हे सुचण्यातून आम्हाला एखाद्या दिवशी तुम्हाला यस आत्ता सापडला अशी अवस्था येते आणि तुम्ही यशस्वी होता. आणि यशस्वी होण्यासाठी तुम्हाला हे कल्पना, तुम्हाला सकारात्मक कल्पना यशासाठी आणि आरोग्य संपन्नतेसाठी असतात. आता भावना आणि कल्पना, आता भावनांचा संबंध यशासाठी आणि आरोग्यासाठी कसा आहे, अतिशय सुंदर विषय मी पुढच्या भागात सांगणार आहे. धन्यवाद.